माजलगाव शहरामध्ये काल भाजपचे कार्यकर्ते असलेले बाबासाहेब आगे यांच्यावर आरोपी नारायण फफाळ यांनी धारदार शस्त्राने वार करून त्यांना जागीच ठार केल्याची घटना देखील घडल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. ही घटना घडल्यानंतर आरोपी नारायण फफाळ यांनी माजलगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही हत्या मीच केली असल्याची कबुली देखील दिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. आज आरोपीला माजलगाव येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेले होते. ह्यावेळी न्यायालयाकडून ह्या आरोपींना तीन दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. मयताच्या आरोपींनी ह्यावेळी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
आज नारायण शंकर फपाळ यांना कोर्टासमोर J M F C court Majalgaon येथे हजर केले. त्यांना पोलिसांनी चार दिवसाचा पी सी आर मागितला होता. नंतर सरकारी वकील साहेबांनी आणि आरोपीतर्फे मी स्वतः आर्ग्युमेंट केल्यानंतर माननीय जे एम एफ सी कोर्टाने एकोणीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत पी सी आर ग्रँट केलेला आहे सर. ह्याच्यामध्ये सरकारी वकिलांनी पे आपले आयोनी सदर प्रकरणामध्ये तपासी अंमलदार आहे, त्यांनी पाच ग्राउंडवर त्यांनी पी सी आर क्लेम केला होता. त्यानंतर मान्य आम्ही आरोपीतर्फे ते सगळे ॲलिगेशन डिनाय केलेले आहेत आणि आ, सगळा युक्तिवाद ऐकल्यानंतर जे एम एफ सी कोर्ट यांनी एकोणीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत पी सी आर मंजूर केलेला आहे आणि एकोणीस चार दोन हजार पंचवीसला पुन्हा परत कोर्टासमोर हजर करणार आहेत आरोपीला.